नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बघा आपण संत्र्यामधील फुलं येण्याची काय स्थिती असते सुरुवातची ते बघणार आहे. आता खूप बारीक असल्यामुळं ते तुम्हाला प्रॉपर फोटोमध्ये दिसेल का नाही ते बघू, पण तुम्ही अंदाज घ्या त्याचा. तर हे काय कॅमेरा फाटतोय. हे जेवढे इथे दिसते ना नवतीसारखं असं कुणी आलेल्या ह्याच्या सगळ्याच्यात फुलं आहे. हे बघा, पांढरे पांढरे स्पॉट दिसते. तर अशा प्रकारे अशा बारीक काड्यांना आपण चेक केलं पाहिजे. तर बारीक काड्यांना एकदम सुरुवातीला फुल लवकर दिसते आणि त्याच्यानंतर जाड फांदीमधून त्याच्यानंतर फुलं निघते, म्हणजे सूर्यप्रकाश. आता इथे पाऊस भरपूर झालेला आहे, 2 दिवस झाले पाऊस बऱ्यापैकी चांगला येतो आहे. काल रात्रभर पाऊस होता. तर ह्या पावसानं ताण आला, ताण पण भरपूर बसलेला आहे बागेला. पाला बघू शकता तुम्ही, ढीग साचला आहे पाल्याचा, तरी पण झाडामध्ये वर पाला बघून घ्या. म्हणजे अशा प्रकारचा ताण राहिला पाहिजे आपला. पाला भरपूर वर पण राहिला पाहिजे बऱ्यापैकी आणि पाल्याची गळ पण झाली पाहिजे, तेव्हा कुठं ते चांगला ताण बसतो आणि फुलं येण्यासाठी मदत होते. तर आता यांना आपण हे डोळे स्पीडने फुगून फुलं निघण्यासाठी स्प्रे देऊया. तर एक स्प्रे जर घेतला तर त्यांनी त्याला मदत मिळेल फुलं निघायला. आणि आता समजा पाऊस तर येतोच आहे, जर ज्या भागात थोडा पाऊस येऊन थांबला असेल आणि डोळे फुगून बाहेर येण्याच्या स्थितीत असतील तर त्यांना पाणी द्यावं लागेल, ते पण ठिबक नाही, थोडं थोडं पाणी दिलेलं हरकत नाही. अशा प्रकारे ज्यांची ज्यांची क्रिया झालेली असेल, एवढा पाऊस झाला असेल, त्यांनी योग्य ती काळजी घ्यावी. मग आणि मी स्प्रे आधी कोणता झाला आहे, काय झाला आहे ते मला सांगून पुढचा स्प्रे काय घ्यायचा मी सांगतो. तर ते त्याप्रमाणे तुम्ही मला फोटो किंवा त्याची काय स्थिती आहे ते सांगा, व्हॉट्सअपवर सांगा किंवा कमेंट्समध्ये सांगा. अशा प्रकारे याचे आता डोळे फुगून बाहेर पडण्याच्या स्थितीत आलेले आहे, पडले पण आहे बरेचसे. हे बघा, असं माझ्या नखाजवळ जे आहे तिथे फुल आले बघा, अशा प्रकारे फुल येतोय.
तर अशा प्रकारे आपण बारीक निरीक्षण केलं पाहिजे, म्हणजे आपली गफलत होणार नाही आणि योग्य ते आपल्याला डिसिजन घेता येईल. नाहीतर बाग फुटतोय, चांगला फुटतोय, तरी पण आपण स्प्रे मारतोय फुटण्यासाठी, ते योग्य नाही. खर्च जास्त होतं आपलं, म्हणजे जास्त होईल, त्याचा काही वाईट परिणाम होणार नाही, पण खर्च जास्त होईल. त्यामुळं आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे. जे की मी तुम्हाला जे सांगतोय त्याप्रमाणे तुम्ही निरीक्षण करू शकता तुमच्या बागेमध्ये. धन्यवाद.